Welcome विद्यार्थी मित्रांनो, मी Ashwini Bankar, Ashwini Bankar math Funda या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण विभाज्यातेच्या कसोट्या या पाहणार आहोत. यापूर्वी आपण विभाज्यत्या विभाज्यातेच्या कसोट्या दोन ते दहा पर्यंत बघितलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, सर्वांनी एकदा तो व्हिडिओ बघून घ्यावा. तीन लाख एकाहत्तर हजार एकशे अकरा या संख्येला तेराने भाग जाईल का? सहा हजार एकशे चौऱ्याण्णव या संख्येला एकोणावीसने भाग जाईल का? साठ हजार तीनशे एकोणऐंशी या संख्येला अकराने भाग जाईल का? असे प्रश्न अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. ते सोडवण्यासाठी त्या संख्येला भाग द्यावा लागतो व तो भाग द्यायला पूर्ण खूप वेळ लागतो, वेळ जातो व स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याकडे एवढा वेळ नसतो. अशा प्रकारचे प्रश्न आल्यास जास्त वेळ वाया न घालवता लवकरात लवकर उत्तर कसे काढायचे हे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच आपण आज काय शिकणार आहोत, तर आज आपण विभाज्यातेच्या कसोट्या शिकणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विभाज्यातेच्या कसोट्या. या विभाज्यातेच्या कसोट्या हा विभाज्यातेच्या कसोट्या भाग दोन आहे. यामध्ये आपण अकरा ते वीस पर्यंतच्या सर्व कसोट्या बघणार आहोत. यापूर्वी विभाज्यातेच्या कसोट्या भाग एक मी घेतलेला यूट्यूब चॅनलवरती घेतलेले आहे. तो तुम्हाला भाग एक तुम तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देईल, त्याद्वारे तुम्ही दोन ते दहा पर्यंतच्या सर्व कसोट्या बघू शकता. हा व्हिडिओ पाचवी स्कॉलरशिप, नवोदय तसेच पोलीस भरती, तलाठी, जिल्हा भरती, न्यायालय भरती या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहे. आजच्या विभाज्यातेच्या कसोट्या समजून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्याचाच नक्की फायदा होईल व तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही विभाज्यातेच्या कसोट्या कधीही विसरणार नाहीत. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिले सर्वात पहिले आज आपण बघणार आहोत अकराची कसोटी. तर अकराची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येच्या समस्थानच्या अंकांची बेरीज व विषम स्थानच्या अंकांची बेरीज यांतील फरक शून्य किंवा अकरा किंवा अकराच्या पटीत असेल.
तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. म्हणजेच काय, तर आपण हे उदाहरणाद्वारे बघू. दिलेल्या संख्येच्या समस्थान, स्थान म्हणजे कोणतं असतं की हे एक नंबरला म्हणजे एक नंबर, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे ही सहा अंकी संख्या आहे, तर हे सहा स्थान आहेत. तर प्रत्येक समस्थान आणि विषमस्थान म्हणजेच काय, तर एका आड येणारी ही पहिली असणार विषम स्थानावर, ही दुसरी असणार समस्थानावर, ही तीन नंबरची म्हणजे विषम स्थान, चार नंबर म्हणजे समस्थान, पाच नंबर म्हणजे विषम आणि सहा म्हणजे सम. तर आपल्याला एका आड येणाऱ्या संख्यांची बेरीज करायची सांगितली, तर आपण करून घेऊ पहिले सहा, एका आडला एक गोल करून घेऊ व यांची बेरीज करू. सहा आणि आठ किती, तर चौदा, चौदा आणि तीन सतरा. त्यानंतर उरलेल्या संख्यांची पाच आणि पाच दहा, दहा आणि सात सतरा. तर या दोन्हींची आपल्याला बेरीज वजाबाकी सांगितली, तर सतरा मधून सतरा गेले किती आले, झिरो. तर आपल्याला उत्तर काय हवं, एकतर झिरो किंवा अकरा किंवा अकराच्या पटीत जर ते असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जाईल. तर आपलं उत्तर काय आलंय, वजाबाकी समस्थानच्या अंकांची बेरीज व विषमस्थानच्या अंकांची बेरीज सतरा आणि सतरा आली, सतरातून सतरा गेले शून्य. तर ह्या पूर्ण संख्येला म्हणजे ही कोणती संख्या होती, तर सहा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सदोतीस या संख्येला अकराने पूर्ण भाग जाईल. तसेच आपण दुसरं उदाहरण बघू, नऊ चार तीन तीन. तर आपण पहिले काय केलं, एका आड येणाऱ्या संख्यांना गोल करून घेतलं, मग यांची बेरीज करू. नऊ आणि चार किती, तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि तीन एकोणावीस व यातून राहिलेल्या समस्थानच्या अंकांची वजाबाकी बेरीज करून ती वजा करायची. आठ आणि दोन दहा, दहा आणि नऊ एकोणावीस. तर एकोणावीस मधून एकोणावीस गेले, उरले किती, शून्य. म्हणजेच या संख्येलाही अकराने पूर्ण भाग जाईल. आपण शेवटचा अंक बघू, नऊ चार तीन तीन. नऊ आणि चार किती, तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि तीन एकोणावीस, वजा पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ. तर एकोणावीस मधून आठ गेले, उरले किती, अकरा. तर अकरा ही आपल्याला एकतर शून्य हवा किंवा अकरा हवे किंवा अकराच्या पटीत, अकराच्या पटीत म्हणजे बावीस, तेहतीस, चौवेचाळीस. तर मला आता अकरा मिळाले, म्हणजे ह्या संख्येलाही अकराने अकराने पूर्ण भाग जाईल. यानंतर आपण पुढील कसोटी म्हणजे बाराची कसोटी बघूया. बाराची कसोटी काय असते, तर दिलेल्या संख्येला जर तीन व चार या दोन्ही संख्येने भाग जात असेल तर त्या संख्येला बारानेही पूर्ण भाग जातो, म्हणजेच निशेष भाग जातो. तर आपल्याला काय बाराची कसोटी चेक करण्यासाठी तीन व चारची कसोटी माहिती पाहिजे. तर आपण यापूर्वी बघितलेलीच आहे की दोन ते दहा पर्यंतच्या सर्व कसोट्या. तर आपण उदाहरण घेऊ. उदाहरण आहे तीन हजार सॉरी तीस हजार दोनशे सोळा. तर मला चेक करायचे तीस हजार दोनशे सोळाला बाराने पूर्ण भाग जाईल का? तर मी कसं करणार, याला चारची कसोटी लावणार. तर मी चारची कसोटी काय असते, शेवटच्या दोन अंकांना चारने भाग गेला पाहिजे. तर शेवटचे दोन अंक किती, सोळा. तर सोळाला चारने भाग हो जातो, चारने तर गेला. आता तीनची कसोटी बघू आपण. तीनची कसोटी काय सांगते, अंकांची बेरीज करायची व आलेल्या बेरजेला तीनने पूर्ण भाग जायला हवा किंवा आलेलं उत्तर हे तीनच्या पटीत असावं. तर आपण बघू तीन आणि झिरो तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि सहा बारा. तर बेरीज आली बारा. बाराला तीनने भाग जातो का, तर हो जातो, तीन चौक बारा. म्हणजे ही तीनची ही कसोटी आहे आणि चारची पण, म्हणजेच तीन हजार दोनशे सोळाला चारने पूर्ण भाग जाईल. असंच आपण आणखी एक उदाहरण घेऊ, दहा हजार एकशे चाळीस. तर आता कसं चेक करणार, पहिले चारची कसोटी. चारच्या कसोटीला काय चेक करायचे, शेवटचे दोन अंक, त्या दोन अंकांना चारने भाग गेला पाहिजे. शेवटचे दोन अंक किती आले, चाळीस. तर चाळीसला चारने भाग जातो, चाळीसने चारला भाग गेला, ठीक आहे, म्हणजे ही चारची कसोटी तर आहे. त्यानंतर आपण चेक करू की तीनची आहे का, एक आणि शून्य एक, एक आणि एक दोन, दोन आणि चार सहा. तर ह्या सहालाही तीनने पूर्ण भाग जातो, म्हणजे ही तीनची ही कसोटी आहे, चारची पण आहे तीनची पण आहे. याचाच अर्थ दहा हजार एकशे चाळीसला बारानेही पूर्ण भाग जाईल. त्यानंतर तेराची कसोटी. तेराची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येतील एकक स्थानच्या अंकांची चौपट डावीकडील संख्येत मिळवत गेल्यास शेवटी मिळणाऱ्या संख्येस जर तेराने भाग जात असेल तर त्या संख्येला तेराने निशेष भाग जाईल. म्हणजेच काय, आपण उदाहरणाद्वारे बघू म्हणजे आपल्याला लवकर लक्षात येईल. तर काय आपली उदाहरण घेतलं आपण तीस तेहतीस हजार अठ्ठ्याण्णव. तर काय करायचं सांगितलं, दिलेल्या संख्येतील एकक स्थान, एकक स्थान कोणतं आहे हे, तर एकक स्थानी मला कोणता अंक मिळाला आठ, तर त्या अंकाची किती करायची चौपट, डावीकडील संख्येत मिळवायची. म्हणजे आता उरलेली संख्या म्हणजे उरलेली किती आहे तीन हजार तीनशे नऊ. आपण लिहून घेऊ तीन हजार तीनशे नऊ. यामध्ये काय करायचं, मिळवायची म्हणजे बेरीज करायची. तर तेहतीसशे नऊ मध्ये किती मिळवायचे, आठची चौपट. आठची चौपट म्हणजे काय, आठने चारला गुणायचं, आठ चौक बत्तीस. ही वजाबाकी आपण करून घेऊ, किती आली नऊ आणि दोन अकरा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, तीन तीन. आता परत तसंच करायचं, एकक स्थानी आलेला अंक, बाकीचे अंक लिहून घेऊ, तीनशे चौतीस अधिक एकला चार, एकची चार पट म्हणजेच चार, तर किती येणार बेरीज? तीनशे अडोतीस, बरोबर. आता परत ह्या संख्ये आलेल्या संख्येचं काय करायचं? एकक स्थानच्या अंकाची चौपट, बाकीचे लिहून घ्यायचे, उरलेले तेहतीस अधिक आठची चौपट बत्तीस, तर तीन आणि दोन पाच आणि तीन आणि तीन सहा, पासष्ट. तर हे कुठपर्यंत करायची बेरीज? तर दोन अंक येईपर्यंत. उत्तर हे मला दोन अंकी मिळायला हवं. आता मला उत्तर मिळालं दोन अंकी किती? पासष्ट. तर पासष्टला तेराने भाग जातो का? तर तेरी पाची पासष्ट म्हणजे पाचने, म्हणजे या संख्येला तेराने पूर्ण भाग गेला. याचाच अर्थ तेहतीस हजार अठ्ठ्याण्णवला तेराने पूर्ण भाग जाईल, म्हणजे ही तेराची कसोटी आहे. असेच आपण आणखी उदाहरण बघू, चौदा हजार एकशे एकतीस. तर काय करायचं? एकक स्थान सोडून द्यायचे, बाकीचे अंक लिहायचे, एक चार एक तीन व एकक स्थानची चौपट, एकची चौपट चार, यांची बेरीज चार आणि तीन सात, एक चार एक. आता परत काय करायचं? एकक स्थान सोडून द्यायचा, बाकीचे अंक लिहून घ्यायचे व एकक स्थान किती आहे? सात, सातच्या चौपट सात चौक अठ्ठावीस, ह्या दोन्हींची बेरीज आठ आणि एक नऊ, दोन आणि चार सहा आणि एक. आता परत काय करणार आपण? सोळा लिहून घेणार व नऊची चौपट, नऊ चौक छत्तीस, किती येते? सहा आणि सहा बारा, हातचाला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच. तर मी कुठपर्यंत करणार ही बेरीज? मला दोन अंकी संख्या मिळेपर्यंत. आता दोन अंकी संख्या मला मिळाली बावन्न. आता बावन्नला तेराने भाग जातो का? तेर चौक बावन्न, म्हणजेच तेराने या बावन्नला पूर्ण भाग जातो. याचाच अर्थ चौदा हजार एकशे एकतीस या संख्येला तेराने पूर्ण भाग जाईल, म्हणजे ही तेराची कसोटी आहे. यानंतर चौदाची कसोटी. चौदाची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येला जर दोन व सातने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला बाराने निशेष भाग जाईल. तर आपण पहिलं उदाहरण बघू, तीन हजार दोनशे शहात्तर. तर या संख्येला चौदाने पूर्ण भाग जाईल का? तर कसं चेक करणार? दोनची कसोटी. दोनची कसोटी काय सांगते? एकक स्थानी मला शून्य दोन चार सहा आठ यापैकी कोणता तरी एक अंक हवा. तर मला आता इथे मिळाला सहा, म्हणजे ही दोनची कसोटी तर आहे. आता मला आणखी कोणती चेक करायची? तर सातची. तर सातची कसोटी मी कशी चेक करते? एकक स्थानचा अंकाची दुप्पट करायची व उरलेल्या संख्येतून ती वजा करायची. तर उरलेली संख्या किती आहे माझी? दोनशे सत्तावीस. त्यामधून सहाची किती दुप्पट, सहाची दुप्पट किती? बारा. मी वजा केली, किती येतं उत्तर? सात मधून दोन गेले पाच, दोन मधून एक गेला एक आणि तीन. परत याचं काय करायचं? शे एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करायची व उरलेल्या अंकांची त्याच्यातून वजाबाकी. मग उरलेले किती? एकतीस. एकतीस मधून दहा गेले, किती आले?
एकतीस मधून दहा गेले एकवीस. तर आता मला दोन अंकी संख्या मिळाली. मी हे कुठपर्यंत करते, मला दोन अंकी संख्या मिळेपर्यंत. मला दोन अंकी संख्या किती मिळाली, एकवीस. तर ह्या एकवीसला सातने भाग जाईल का, तर हो, सात एक सात, सात त्रिक एकवीस. याचाच अर्थ या संख्येला आलेल्या उत्तरला जर सातने भाग गेला तर ह्या पूर्ण संख्येला सा चौदाने पूर्ण भाग जाईल. म्हणजे दोनची व सातची कसोटी याला लागू होते. दोनने व सातने पूर्ण भाग गेला तीन हजार दोनशे शहात्तरला, याचाच अर्थ दोन तीन हजार दोनशे शहात्तरला चौदानेही पूर्ण भाग जाईल. असंच आपण उदाहरण बघू. एकशे अडुसष्ट, तर एकक स्थानी किती आहे आठ, तर एकक स्थानी आठ आहे म्हणजे ही दोनची कसोटी तर आहे. आता मला सातची चेक करायची, तर मी कशी करणार, एकक स्थान सोडून बाकीचे अंक लिहून घेणार म्हणजे सोळा, त्यातून किती वजा करणार तर एकक स्थानच्या अंकाची दुप्पट, आठच्या दुप्पट किती सोळा, तर सोळा मधून सोळा गेले शून्य, तर मला एकक म्हणजे माझं उत्तर किती आलं शून्य. तर म्हणजे या संख्येलाही तेराने सॉरी या संख्येलाही चौदाने पूर्ण भाग जाईल. यानंतर पंधराची कसोटी. पंधराची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येला जर तीन व पाचने भाग जात असेल तर त्या संख्येला पंधरानेही निशेष भाग जाईल. तर आपण उदाहरण घेऊ एक हजार आठशे पंच्याहत्तर. तर या संख्येला आपल्याला चेक करायचं की पंधराने पूर्ण भाग जातो का. तर काय करणार आपण, पहिले तीनची कसोटी बघणार. तीनची कसोटी आहे अंकांची बेरीज करून घेऊ, ती एक आणि आठ नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस. तर आलेल्या या बेरजेला तीनने भाग गेला पाहिजे. तर तीनला एकवीसने भाग जा एकवीसला तीनने जातो का, तर हो, तीन साते एकवीस, म्हणजे ही तर तीनची कसोटी आहे. यानंतर पाचची कसोटी. पाचची कसोटी काय सांगते, एकक स्थानी शून्य किंवा पाच हवा, तर आपल्याला किती मिळाले पाच, म्हणजे ही पाचची ही कसोटी आहे. याचाच अर्थ एक हजार आठशे पंच्याहत्तरला पंधराने पूर्ण भाग जाईल. असंच आपण दुसरं उदाहरण चेक करू. दुसरं आहे सत्त्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस. तर तीनची कसोटी आपण एकदा चेक करू. नऊ आणि सात किती सोळा, सोळा आणि आठ किती चोवीस, चोवीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस. या तेहतीसला तीनने भाग जातो का, तर हो, तीनने भाग दिला तर उत्तर अकरा येतं, म्हणजे पूर्ण भाग जातो. तर ही तीनची तर कसोटी आहे. त्यानंतर आपण पाचची चेक करू. पाचची काय करायचं, एकक स्थान चेक करायचं, एकक स्थानी झिरो किंवा पाच हवे, तर मला पाच मिळाले, म्हणजे ही पाचची ही कसोटी आहे. याचाच अर्थ सत्त्याण्णव हजार आठशे पंचेचाळीसला पाच पंधराने ही पूर्ण भाग जाईल, ही पंधराची कसोटी आहे.
यानंतर सतराची कसोटी. सतराची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येतील एकक स्थानच्या अंकांची पाच पट डावीकडील संख्येतून वजा करत गेल्यास शेवटी मिळणाऱ्या संख्येस जर सतराने भाग जात असेल तर त्या संख्येला सतराने निशेष भाग जाईल. म्हणजे उदाहरण आहे नऊ हजार दोनशे ब्याऐंशी. तर आपण कसं चेक करणार याला सतराने भाग जातो का? तर काय करायचं सांगितलं, एकक स्थानच्या अंकाची पाच पट डावीकडील संख्येतून वजा करायची. एकक स्थानचा अंक सोडून द्यायचा, उरलेली संख्या लिहून घ्यायची नऊशे अठ्ठावीस व आपल्याला वजा सांगितले, मग वजाबाकीचं चिन्ह, एकक स्थानच्या अंकाची पाच पट म्हणजे दोनला पाचने गुणायचं, बे पंचे दहा. तर यातून हे वजा करायचे, तर नऊशे अठ्ठावीस मधून दहा गेले नऊशे अठरा. परत आपण काय करणार, एकक स्थान सोडून देणार, बाकीची संख्या लिहून घ्यायची म्हणजे एक्क्याण्णव वजा न आठची पाच पट म्हणजे आठा पंचे चाळीस, चाळीस वजा केले तर किती येणार, एक्क्याण्णव मधून चाळीस गेले एकावन्न. तर मला दोन अंकी संख्या मिळाली, म्हणजे दोन अंकी संख्या ही किती आहे एकावन्न. तर ह्या एकावन्नला सातने भाग जाईल का? तर हो, सॉरी, ह्या एकावन्नला आता सतराने भाग जाईल का? तर आपण चेक करू. सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, म्हणजे ह्या संख्येला जर तो सात सतराने पूर्ण भाग गेला तर नऊ हजार दोनशे ब्याऐंशीलाही पूर्ण भाग जाईल. तर सतराने एकावन्नला पूर्ण भाग गेला याचाच अर्थ नऊ हजार दोनशे ब्याऐंशीलाही सतराने पूर्ण भाग जाईल. असंच आपण पुढचं उदाहरण बघू. छत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तरला सतराने भाग जातो का? तर काय करणार, एकक स्थान सोडून देणार, बाकीचं लिहून घ्यायचं तीन हजार दोनशे सत्तावीस व यातून वजा करायची ह्या एकक स्थानच्या अंकाची पाच पट, आठच्या पाच पट किती चाळीस. तर चला वजाबाकी करू. सात मधून झिरो गेला सात, दोन मधून चार जात नाही, हातचा घेतला, इथे राहिले पाच, इथं झाले बारा, बारातून चार गेले आठ, हे पाच आणि तीन. परत काय करणार, एकक स्थान सोडून द्यायचा, बाकीच्या संख्या लिहून घ्यायच्या. तर किती आहे बाकी तीन पाच आठ व वजा किती करायचे सातच्या पाच पट, साता पाचा पस्तीस. तर वजा बाकी आठ मधून पाच गेले तीन, पाच मधून दोन गेले, सॉरी पाच मधून तीन गेले दोन आणि हे तीन. परत काय करणार, एकक स्थान सोडून द्यायचे, बत्तीस लिहायचे, वजा तीनची पाच पट म्हणजेच पंधरा. तर किती येणार वजा बाकी दोन, दोन मधून जात नाही, मग हातचा घेतला, इथं राहिले दोन, इथं झाले बारा, बारातून ते गे पाच गेले सात, दोन मधून एक गेला एक, म्हणजेच काय आली माझी दोन अंकी संख्या सतरा. तर सतराने सतराला भाग जातो, याचाच अर्थ छत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तरला सतराने पूर्ण भाग जाईल.
यानंतर आहे अठराची कसोटी. अठराची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येला जर दोन व नऊ या दोन्ही संख्यांनी भाग जात असेल तर त्या संख्येला अठरानेही निशेष भाग जाईल. तर आपण पहिलं उदाहरण बघू, अकरा हजार सातशे छत्तीस. अकरा हजार सातशे छत्तीसला जर भाग द्यायचा असेल अठराने तर कसं आपण चेक करणार? पहिले दोनची कसोटी. दोनच्या कसोटीला काय चेक करतो? एकक स्थान. एकक स्थानी सहा आहे म्हणजे ही दोनची कसोटी आहे. त्यानंतर नऊची कसोटी, तर नऊची काय अंकांची बेरीज, एक आणि एक दोन, दोन आणि सात नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि सहा अठरा. तर ह्या बेरजेला सा नऊने पूर्ण भाग गेला पाहिजे. तर नऊ दोने अठरा म्हणजे नऊनेही भाग जातो व दोनने. याचाच अर्थ अकरा हजार सातशे छत्तीस या संख्येला अठरानेही पूर्ण भाग जाईल. असंच आपण उदाहरण बघू, नऊ हजार चारशे चौदा. तर एकक स्थानी चार आहे म्हणजे ही दोनची कसोटी तर आहे. त्यानंतर नऊची, तर नऊ आणि चार तेरा आणि एक चौदा, चौदा आणि चार अठरा. तर ह्या अठरालाही नऊने पूर्ण भाग जातो, नऊ दुने अठरा. याचाच अर्थ नऊ हजार चारशे चौदा या संख्येला अठराने पूर्ण भाग जाईल. यानंतर एकोणावीसची कसोटी. एकोणावीसची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येतील एकक स्थानच्या अंकांची दुप्पट डावीकडील संख्येत मिळवत गेल्यास शेवटी मिळणाऱ्या संख्येत जर एकोणावीसने भाग जात असेल तर त्या संख्येला एकोणावीसने निशेष भाग जातो. ते कसं आपण उदाहरणाद्वारे बघू. पहिलं उदाहरण दहा हजार चारशे बारा. तर या संख्येला एकोणावीसने भाग जातो का? तर आपण चेक करण्यासाठी काय करायचं, एकक स्थानचा अंक सोडून द्यायचा, बाकीचे अंक लिहून घेऊ. एक झिरो चार एक व एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करायची सांगितली व ती त्यात मिळवायची म्हणजे बेरीज करायची. तर एकक स्थानचा अंक दोन आहे, त्याच्या दुप्पट चार, तर यांची बेरीज किती येते? चार आणि एक पाच, चार झिरो एक. परत काय करणार, एकक स्थानचा अंक हा सोडून देणार, बाकीची संख्या एकशे चार अधिक एकक स्थानचा अंक पाच आहे त्याची दुप्पट दहा, तर त्यांची बेरीज किती? एकशे चार अधिक दहा एकशे चौदा. परत काय करणार, एकक स्थान सोडून द्यायचा, उरलेली संख्या अकरा अधिक एकक स्थानच्या अंकाची दुप्पट म्हणजे चार दुने आठ, तर अकरा आणि आठ किती? तर एकोणावीस. दोन अंकी संख्या मला मिळाली, दोन अंकी संख्या किती आली? एकोणावीस. ह्या एकोणावीसला एकोणावीसने पूर्ण भाग जातो, याचाच अर्थ दहा हजार चारशे बारा या संख्येला एकोणावीसनेही पूर्ण भाग जाईल. असंच आपण उदाहरण बघू, चार हजार सहाशे सतरा. तर काय करणार, एकक स्थानचा अंक सोडून द्यायचा, बाकीची संख्या लिहून घेतली चारशे एकसष्ट अधिक सातच्या दुप्पट किती? चौदा. तर यांची बेरीज चार आणि एक पाच, सहा आणि एक सात आणि हे चार. परत काय करणार, एकक स्थानचा अंक सोडून द्यायचा, बाकीची संख्या आली सत्तेचाळीस अधिक एकक स्थानच्या अंकाची दुप्पट म्हणजे पाचच्या दुप्पट दहा, तर सत्तेचाळीस आणि दहा किती? सत्तावन्न.
तर ह्या दोन अंकी संख्येला एकोणावीसने भाग जातो का? तर हो, एकोणावीसच्या पाड्यात सत्तावन्न आहेत. एकोणावीस त्रिक सत्तावन्न, म्हणजेच या संख्येलाही चार हजार सहाशे सतरा या संख्येला एकोणावीसने पूर्ण भाग जाईल. यानंतर वीसची कसोटी. वीसची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येला चार व पाच या दोन्ही संख्येने भाग जात असेल तर त्या संख्येला वीसने निशेष भाग जाईल. म्हणजेच काय, तर आपण उदाहरणाद्वारे बघू. आपण उदाहरण घेऊ अकरा हजार दोनशे ऐंशी. तर ही कसे चेक करणार? तर अकरा हजार दोनशे ऐंशीला वीसने भाग जातो का? तर आपण पहिले चारची कसोटी बघणार. चारची कसोटी काय सांगते? शेवटचे दोन अंकांना चारने भाग गेला पाहिजे. तर शेवटचे दोन अंक किती? ऐंशी. ऐंशीला माझा चारने पूर्ण भाग जातो, म्हणजे चारची कसोटी आहे. व पाचच्या कसोटीला एकक स्थानी शून्य हवा किंवा पाच. तर मला एकक स्थानी इथे पाच आहे, म्हणजे ही पाचची ही कसोटी आहे. याचाच अर्थ अकरा हजार दोनशे ऐंशी या संख्येला वीसने पूर्ण भाग जाईल. तसंच सतरा हजार आठशे ऐंशी जर घेतले तर शेवटचे दोन अंक चेक करायचे, ती चारची कसोटी. ऐंशीला चारने भाग जातो म्हणजे ही चारची कसोटी आहे व एकक स्थानी मला झिरो किंवा पाच हवे, तर मला आता इथे मिळाले पाच, म्हणजेच पाचनेही या संख्येला पूर्ण भाग जाईल. म्हणजे सतरा हजार आठशे ऐंशी या संख्येला वीसने पूर्ण भाग जाईल. तर आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या ह्या अकरा ते वीस पर्यंत बघितलेल्या आहेत. आप हा आपण मागील भाग एक मध्ये दोन ते दहा पर्यंतच्या सर्व कसोट्या बघितलेल्या आहेतच. त्या दोन ते दहा पर्यंतच्या कसोट्या तुम्हाला बघायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते जरूर बघा. आमच्या चॅनलवर नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.